प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn या मालिकेचा सहा जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. सुरुवातीला आपण बघतोय की गौतमी या बयोला थांबवते आत जाताना आणि म्हणते, थांब ग जरा, काय ग एवढी कसली घाई आहे, अभ्यास झाला, परीक्षा झाली, परीक्षा दिली, पण तू कसली घाई आहे ग, आणि परीक्षा तर तू दिलीच आहेस ना. बयो म्हणते, हो तुम्हाला मी म्हटलेच होते, माझा विश्वास होता माझ्या वडिलांवर, ते मला परीक्षा द्यायला लावणारच आणि मी देणारच होते परीक्षा. मला माझ्या बाबांवर पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या प्रयत्नां प्रयत्नांवर सुद्धा. आता गौतमी म्हणते, तुझा विश्वास आणि प्रयत्न नाही मी विफल केले ना. मग बयो म्हणते, बस करा हां आता प्लीज, तुम्हाला बोलून बोलून कंटाळा येत नाही का? मला ऐकून ऐकून कंटाळा आला. तुमचे सगळे प्रयत्न मी नेहमीच उद्ध्वस्त करते आणि काय आहे ना, तुम्ही या सगळ्या षडयंत्रात आहात असं मला. आता लगेच गौतमी म्हणते, ए भिकारडे, माझ्यावरती आरोप करतेस का तू? बयो म्हणते, मी कुठे आरोप केले, मी तर फक्त शंका वर्तवते की तुम्ही केलंय का असं काही. गौतमी म्हणते, ए माझ्यावर आरोप करतेस का, तुला आता एवढं महागात पडणार आहे ना हे सगळं लक्षात ठेव. बयो म्हणते, माझं जे व्हायचं ना ते माझं रवळनाथ बघून घेईल, तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. गौतमी म्हणते, जास्ती उडायची गरज नाही आहे तुला, मला नको शहाणपणा दाखवूस, तू काही डॉक्टर झाली नाहीये. बयो म्हणते, होणारच आहे मी बा डॉक्टर, मी काय लेची पेची वाटले का तुम्हाला? कातळ गावात असताना तुम्ही किती प्रयत्न केले माझं शिक्षण बुडवायचं, पण सगळ्या प्रयत्नांना मी विफल केलंय. माझा माझ्या आई वडिलांच्या विश्वासावर विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही कितीही काहीही वाईट करा माझं, मी डॉक्टर होणार म्हणजे होणारच. गौतमी म्हणते, मी पण कधी हार मानणाऱ्यातली नाही आहे, मी पण गौतमी आहे गौतमी. मग बयो म्हणते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, मी कातळ गावात डॉक्टर बनूनच जाणार. दोघीचे दोघी उगाचच डोकं लावता एकमेकींशी. आता पुढे आपण पाहतोय हा विशाल बाहेर असतो तेव्हा पोटे सर त्याला कुठेतरी काहीतरी खाताना दिसले आणि आता विशाल तसाच त्या पोटे सरांचा पाठलाग करत असतो आणि पोटे सरांनी पण बघितलंय की विशालने त्यांना बघितलंय. आता हा विशाल खूप वेळ असा त्यांच्या मागे मागे करतो. विशाल ॲक्च्युली विचार करत करतच चाललेला असतो की या सगळ्या मागे कोण आहे, मला शोधायचंच आहे. आता हे सगळेचे सगळे हात धुवून मागे लागलेत या पोटेच्या, दुष्यंतच्या आणि सौदामिनीच्या. आता हा विशाल मोठ्याने ओरडतो, पोटे सर, पोटे सर थांबा, अहो मी विशाल आहे, थांबा ना. पण पोटे मात्र असा धूम ठोकत पळत सुटलाय. आता इकडे तिकडे लपतो काय आणि आता बघतो काय आहे का नाही आहे का, गेलाय का, आणि मनात ते विचार करताय की आधी ते पोलीस लोक आणि आता हा विशाल कशाला पाठलाग करतोय माझा. आणि आता पोटे सरांना वाटतं गेला विशाल, म्हणून ते बाहेर यायचा प्रयत्न करतात. तर विशाल असं एकदम समोर येतो त्यांच्या. विशाल म्हणतो, काय पोटे सर का बरं पळत होतात? मग आता पोटे सर म्हणतात, मी पळत होतो? अरे नाही रे नाही, मी मी बघितलंच नाही रे तुला. विशाल म्हणतो, अच्छा बघितलं नाही, मग आवाज पण नाही ऐकला की काय तुम्ही माझा? मगाशी बघितलं होतं तुम्ही, आता कशाला दचकताय मला, आणि आवाज ऐकल्यावर पण पळालात तुम्ही. मग पोटे सर म्हणतात, अरे आवाज ऐकलाच नाही रे मी, आवाज ऐकल्यावर थांबलो असतो ना, मी माझ्या तंद्रीत होतो रे, थांबलो असतो आवाज ऐकल्यावर. मग विशाल म्हणतो, मला बोलायचं आहे तुमच्याशी. पोटे सर पळायला लागतात आणि म्हणतात, नाही नाही मला वेळ नाही आहे. विशाल म्हणतो, वेळ जायच्या आधी बोललात ना तर गुंता मिटेल, मला सगळं कळलंय, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या प्रकरणात तुम्ही पुरते अडकणार आहात. पोटे सर म्हणतात, काय म्हणायचं आहे काय तुला विशाल?
आता विशाल एकदम असं खोटं बोलतो, पण त्याला अंदाज घ्यायचा आहे की पोटे सर काय बोलतात. आता विशाल म्हणतो मला कळलंय की तुम्ही सौदामिनी आणि दुष्यंत सर तिघांनी मिळून सरस्वतीला फसवलंय. आणि काय हो दुष्यंत सर, त्यांनी माकड करून ठेवलं हो तुमचं, त्यांनी दोघांनी तुम्हाला पुरतं अडकवून टाकलंय. पोटे सर म्हणतात काय बोलतोय तू विशाल, अरे तुझी आई आहे ना ती, असं कशाला करेल करेल ती. मग विशाल म्हणतो माझी आई आहे म्हणूनच सांगतोय, कुठल्याही थराला जाऊ शकते ती बाई. अहो खरंच सांगतोय मी, अडकवलंय तिने तुम्हाला, विचार करा हा पोटे, हे सगळं तिनेच घडवून आणलंय ना. पोटे म्हणतो नाही नाही असं काही नाही आहे. विशाल म्हणतो असंच आहे असंच आहे, अहो त्यांनी तुम्हाला वापरून घेतलंय तात्पुरतं. काय पोटे तुम्ही पण, अहो, कोण बाहेर काढणार आहे तुम्हाला या केसमधनं, कोण वाचवणार आहे, मला फार वाईट वाटते हो तुमच्याबद्दल. अहो सौदामिनीच्या जाळ्यात अडकलाय तुम्ही, कारण आता ही केस रिओपन होणार आहे. हॉस्पिटलचं स्वप्न विसरा तुम्ही आता, तुमचं सगळं करिअर डिस्ट्रॉय करणार आहे ती गौ सौदामिनी. आता पोटे सर खरं खरं सांगतात की मला ना हे सगळं सौदामिनी मॅडमने करायला सांगितलं आहे, माझ्या अंगाशी आलं आहे आणि आता मी त्यांना सोडून देईल असं होईल का, बघतोच मी आता त्यांना. आता असं म्हणून गेलेत पोटे सर त्या सौदामिनीला जाब विचारायला. आणि विशाल विचार करतोय माझा अंदाज खरा निघाला होता तर या सगळ्याच्या मागे सौदामिनीच आहे. मग आता पोटे सर हॉस्पिटलच्या समोर गेलेत आणि आता असे हॉस्पिटलच्या आत जाणार तेवढ्यात दुष्यंत त्यांचा हात ओढतात, जणू काही दुष्यंत सर त्याची वाट बघतच तिथे उभे होते. आता दुष्यंत सर म्हणतात आत कुठे चाललात पोटे? आता पोटे म्हणतात की सौदामिनीला भेटायला चाललोय मी. आता दुष्यंत म्हणतात ओ अहो माइंड your language, मॅ सौदामिनी मॅडम म्हणाय. आता पोटे सर म्हणतात मॅडम होत्या आता नाही आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून पाठीत खंजीर खुपसलाय माझ्या. दुष्यंत म्हणतात काही काय बोलताय तुम्ही? पोटे सर म्हणतात माझ्याशी आता वाद घालायचा नाही, मी त्या सौदामिनीशी बोलणार आताच्या आता, तिला भेटणार आणि तुम्हा सगळ्यांची वाट लावणार आहे मी, सगळ्यांना उघडं पाडणार आहे मी, सगळ्यांचं सगळं सांगणार आहे मी. दुष्यंत सर म्हणतात शांत व्हा पोटे, आपण करू ना काहीतरी, अहो आम्ही दोघं संध्याकाळी येऊन भेटतो तुम्हाला. पोटे सर म्हणतात मी तुमच्या आश्वासनाला आणि तुमच्या भूलतापांना अजिबात भुलणार नाही आहे, तुम्हाला काय करायचंय ते करा, मी चाललोय सौदामिनीला भेटायला. आता पोटे सर कोणाला काहीही म्हणजे कोणाचं ऐकायच्या मूडमध्येच नाहीये, आता ते लगेच डायरेक्ट आतमध्ये सौदामिनीच्या रूममध्ये जातात. पोटे सर सौदामिनीच्या रूम त्या कॅबिनमध्ये गेलेत आणि म्हणताय मॅडम आता मला तुम्हाला जाब विचारायचा आहे. सौदामिनी म्हणते तुमचं इथं काय काम आहे, कशाला आलायत तुम्ही? पोटे सर म्हणतात तुम्हाला जाब विचारायला सांगितलं ना. सौदामिनी म्हणते अरे दुष्यंत यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का? तेव्हा आता पोटे सर म्हणतात आता कळलंय मला तुमचं डाव काय आहे, आता माझ्या डोक्यावर परिणाम झाला असं सांगणार आहात का तुम्ही सगळ्यांना? त्या सरस्वती भारतीची केस रिओपन करणार आहात ना तुम्ही, मला संपवताय का? मी पण तुम्हाला संपवू शकतो. दुष्यंत म्हणतात अरे तुम्हाला कोणी सांगितलं केस रिओपन करतोय ते? सौदामिनी म्हणते असं असतं तर आम्ही तुला तुम्हाला बेल करून सोडवलंच नसतं, आणि तसंही मला असं वाटतंय दुष्यंत हे पोटेचं डोकं नाहीये, यांच्या डोक्यात कोणीतरी भरवलंय. काय हो पोटे, कोणी भरवलंय तुमच्या डोक्यात? दुष्यंत म्हणतात अहो बोला ना पोटे, कोणी सांगितलं तुम्हाला हे सगळं? मग आता पोटे सर सांगतात विशालने, विशालने सांगितलं हे सगळं आणि ते तो जे बोलतोय ना ते बरोबर आहे, हे कळतंय मला. आता मी माझी पोस्ट परत मिळवणारच तुमच्याकडनं. आपण सगळे एकाच बोटीतले प्रवासी आहोत, वाचलो तरी एकत्र, बुडलो तरी एकत्रच. आता सौदामिनी घाबरली आहे, विशालने सांगितलं तुम्हाला हे सगळं? पोटे सर म्हणतात हो त्याने सांगितलं हे सगळं. आता असं म्हणून ते निघून गेले धमकी देऊन सुद्धा. आता सौदामिनी म्हणते बाप रे, विशालला हे सगळं कळता कामा नये, माझा मुलगा माझ्यापासून दूर गेला नाही पाहिजे, माझं नाव यात आलं नाही पाहिजे दुष्यंत. दुष्यंत म्हणतो माझं नाही आपलं म्हण. सौदामिनी म्हणते नाही माझं, माझं नाव पुढे नाही आलं पाहिजे आणि जर माझं नाव पुढे आलं तर तुझं नाव पुढे येईल. तू त्या पोटेला हँडल कर, मी विशालला हँडल करते. आता बयो खूप इमोशनल झालेली दाखवली त्यांनी. बयो फोटोजवळ म्हणते आई तुझ्या बयोची परीक्षा संपली, आता लवकरच रिझल्ट लागेल, दोन वर्ष कशी गेली कळलंच नाही ग आई मला. आई मी तुला शब्द देते, कोणी किती प्रयत्न केला ना तरी मी तुझं स्वप्न पूर्ण करणारच आहे. आता लवकरच सगळी लोक तुझ्या बयोला डॉक्टर बयो म्हणून हाक मारतील. आई मी रडत नाहीये ग, पण तुझं स्वप्न पूर्ण होताना बघताना तू हवी होतीस ग मला माझ्याजवळ. आता शुभमकरांनी हिचं बोलणं ऐकलं आणि प्रेमाने ते तिच्या डोक्यावरनं हात फिरवतात आणि मायेने जवळ पण घेतात. आता बयो खूप इमोशनल झाली आणि म्हणते बाबा आई हवी होती हो आज आपल्या सोबत. शुभमकर म्हणतात हो बेटा मला सगळं कळतंय, तुझ्या आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही, तुलाही माहिती आहे, त्यांना तुझा कायम अभिमानच वाटत असेल आणि माझी तीनही मुलं चांगल्या मार्काने पास होणार आहे. तेवढ्यात आरव आलाय आणि म्हणतोय बाबा सौदामिनी मॅडम आल्यात बयोला भेटायला. आता बयो आली आहे बाहेर आणि आता गौतमी आधी सौदामिनीला भेटते. ही सुमन पाणी वगैरे देते तिला. गौतमी सौदामिनीला म्हणते मॅडम तुम्ही इथे चक्क आज माझ्या घरी आहो, काम होतं तर मला बोलवायचं असतं. सर ही सौदामिनी म्हणते तुझ्याशी काम असतं तर तुला बोलवलं असतं ना मी, आणि तसंही माझं काम सरस्वतीकडे आहे, तू हॉस्पिटलमध्ये आगंतुकासारखी नेहमीच येत जात असते, त्यात काय म्हणजे हिने तिला टोला मारला तर तिने हिला टोला मारला एवढंच. आता ही विचार करायला लागते गौतमी की सरस्वतीकडे हिचं काय काम असणार आहे, ही कुठली नवीन खेळी तर खेळत नाहीये ना माझ्यासोबत. आता बयो आली आहे तिथे. मग आता ही सौदामिनी म्हणते अरे वा बयो आलीस तू, अगं मला ना तुझं कौतुक करायचं होतं, खरंच तू खूप चांगल्या पद्धतीने परीक्षा दिलीस आणि तू हे सगळं केलंच नव्हतं ना, मला तुझं कौतुकही करायचं होतं आणि अभिनंदन सुद्धा. मग आता हे शुभमकर म्हणतात मग माझी लेक आहेच तशी. सुमन त्यांना आग्रह करते की तुम्ही खोबऱ्याची वडी खा. तर ती सौदामिनी म्हणते मला नकोय खरंच, पण सुमन म्हणते माझ्या बयोचं कौतुक करायला आलात ना तुम्ही, मग गोड खाल्ल्याशिवाय मी कसं पाठवीन तुम्हाला. सौदामिनी नाही नाही म्हणते, पण मग थोडासा एक पीस घेते आणि आता बयोला खुणवते की अगं मला ना जरा तुझ्याशी बोलायचं होतं. बयो म्हणते कसल्या संदर्भात? मग सौदामिनी नुसतं असं हळूच सांगते की अगं केसच्या संदर्भात. नाही ठीक आहे आपण बोलूयात. आता असं म्हणून तिला खुणवलंय तिने आणि बयोला बहुतेक लक्षात आलं असावं की बाहेर बोलवतीये सौदामिनी आणि आता लगेच निघून जाते. चल मी येते हं, मला उशीर होतोय. आता यांना कळालंच नाही ही अचानक का गेली. पण गौतमीला मात्र चुटपुट लागली आहे सौदामिनीकडे, म्हणजे सौदामिनीचं काय काम असेल बयोकडे.
तर आता इकडे हा विशाल खूप डिस्टर्ब झालाय, कारण त्याला कळलंय की हे सगळं सौदामिनीने केलंय. त्यामुळे त्याला असं वाटतंय काहीही झालं तरी सरस्वतीला हे कळायलाच हवं की या सगळ्याच्या मागे सौदामिनी मॅडम आहे, मला तिला कुठल्याही परिस्थितीत हे सांगायलाच हवं. आता असा विचार करून त्याने फोन लावलाय तिला आणि आता बयो आली आहे सौदामिनीला बाहेर भेटायला आणि म्हणते मॅडम तुम्हाला काय बोलायचं होतं माझ्याशी? मग आता सौदामिनी म्हणते अगं खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, अगं विशालला कोणीतरी माझ्याबद्दल भडकवलंय गं, त्याच्या मनात खोटं भरवलंय. इकडे विशाल सरस्वतीला फोन करत असतो पण ती काही फोन उचले ना आणि आता ती बघते फोन आणि म्हणते अरेच्या विशाल सरांचा फोन. सौदामिनी घाबरते आणि म्हणते बापरे विशालचा फोन, हे बघ तू उचलू नकोस हं, हे बघ तो रागात असेल, तुला काहीही बोलेल, तो तो काहीही सांगेल, पण तू त्यावर विश्वास ठेवू नको. बयो म्हणते काय झालंय नेमकं सौदामिनी मॅडम, मला सांगाल का तुम्ही? सौदामिनी म्हणते अगं पोटेनी त्याच्या मनात भरवलंय की मी हे सगळं केलंय, म्हणजे तुला अडकवण्याच्या प्लॅनमध्ये मी सामील होते, हे सगळं खोटं आहे का सरस्वती? बयो आता विचार करायला लागते हे सगळं काय आहे, मी कोणावर विश्वास ठेवू आणि कोणावर नको. मला विशाल सर पण म्हटले होते की मला संशय आहे सौदामिनी मॅडमवर आणि हा भाग त्यांनी इथेच पूर्ण केला. पुढे आपण बघतोय बयो शुभमकरांना पण सांगते की स-, विशाल सरांना वाटते या सगळ्या प्रकरणाच्या मागे सौदामिनी आहे. शुभमकर सर म्हणतात त्या जर असेल तर मी त्यांना सोडणार नाही आणि या दोघांचं बोलणं गौतमीने ऐकलंय. थोडक्यात काय, आता ही जी केस आहे ही यांनी सगळ्यांनी उचलून धरली आहे, काही झालं तरी गुन्हेगाराला शिक्षा मिळणारच आहे, त्यामुळे बघायला आपल्याला छान वाटेलच. आणि प्रेक्षकांनो तुमच्या सगळ्यांचं एक एक सबस्क्रिप्शन माझ्या चॅनलसाठी माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, म्हणून मी तुम्हाला रोज म्हणते की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर असे बरेचसे प्रेक्षक आहेत जे सबस्क्राईब न करता बघतात, असं करू नका, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलंही काम करायला प्रचंड मेहनत लागत असते आणि जर तुमचं सबस्क्रिप्शन आणि लाईक मला मिळालं तर ती माझ्या कामाची पोचपावती असते. आणखीन तुम्हाला काय सांगू, तुम्हाला माझं काम आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला ॲप्रिसिएशन म्हणून सबस्क्राईब करा आणि माझ्या या रिव्ह्यूला रोज लाईक करायला विसरत जाऊ नका. धन्यवाद.